Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत. 1 फेब्रुवारी 2023 रोजी देशाचा अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना काय मिळाले याविषयी प्रतिक्रिया देत आहेत. काय म्हणतात पांडुरंग रायते, शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, पाहुयात. Vishwa 24 News करिता इंदापूर तालुका प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. 1 फेब्रुवारी 2023 रोजी केंद्र सरकारच्या माध्यमातून निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प जाहीर केला. हा जाहीर केल्यानंतर खरं तर आम्हाला आनंद व्हायला पाहिजे होता, परंतु आनंद होण्यासारखं असं कोणतंही कृत्य केंद्र सरकारकडून घडलं नाही. केंद्र सरकारने आयत खाऊ जनतेसाठी 2 लाख कोटी रुपये एका वर्षासाठी तरतूद केली. विचार करा, जवळपास 10-10, 15-15 वर्षे आमच्यावर शेतकऱ्यावर कर्ज असतात आणि त्या शेतकऱ्यांना जर कर्जमाफी द्यायची ठरलं तर संपूर्ण देशातील 2007चे कर्जमाफीचा आकडा हा 60,000 कोटीचा आहे. म्हणजे शेतकऱ्यांवर असलेलं कर्ज हे 60,000 कोटी आणि नुसतं अन्नधान्यावरची तरतूद आहे ती 2 लाख कोटी, म्हणजे तिप्पट तरतूद नुसत्या अन्नधान्यावर केंद्र सरकारने घालवली. मुद्दा हा येतोय की अशा पद्धतीने जर फुकट धान्य वाटलं तर आयत खाऊंची संख्या ह्या देशामध्ये वाढेल आणि पर्यायानं अन्न उत्पादनावर त्याचा फार मोठा परिणाम होईल आणि भारताची जी दिशा आहे ती पाकिस्तान, श्रीलंकेच्या दिशेने जाणारी ठरणार आहे. तसं बघायला गेलं तर आज केंद्र सरकारने सांगितलं की 20 लाख कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना कर्ज देणार आहे. त्यांनी शपथपूर्व सांगावं की खरंच हे पैसे अंतिम शेतकऱ्यांपर्यंत हे जाणार आहेत का? मुळात मुद्दा हा येतो की लोकसभेमध्ये आपले जे गडकरी साहेब आहेत, नितीन गडकरी साहेब, त्यांनी भाषणात सांगितलं की आम्ही केंद्र सरकार बँकांना पैसे देतो, बँका काय शेतकऱ्यांना कर्ज देऊन उपकार करत नाही. जर ही भूमिका असेल तर मग कर्ज वसुलीसाठी बँका एवढा का तगादा लावायला लागला? मुद्दा असा आहे की कोणतंही कर्ज वाटप हे प्रोजेक्ट रिपोर्टप्रमाणे व्हायला पाहिजे आणि ज्यावेळेस पतधोरण ठरलं जातं त्यावेळेस आमच्या पिकाच्या किमती वाजवी दरापेक्षा, उत्पादन खर्चापेक्षा कितीतरी कमी काढल्या जातात. उदाहरण द्यायचं झालं तर बाजरी ह्या पिकाचा उत्पादन खर्च 4200 रुपये आणि त्याची आधारभूत किंमत मात्र 2200 रुपये जाहीर केली जाते. म्हणजेच हे मधले 2000 रुपयाचा तोटा शेतकऱ्यांनी कुठनं साधायचा? त्याचबरोबर माझ्याकडे आकडेवारी आहे म्हणजे बियाण्याचा जो खर्च आहे तो 2016-17चा ऊसाचा 2.5 एकराचा 10,000 रुपये सांगितला, 2018-19चा 6,000 रुपये सांगितला आणि 2018-19चा 19-20चा खर्च हा 5,000 रुपये सांगितला. म्हणजे दिवसेंदिवस महागाई वाढत असताना कृषी निविष्ट जे आहेत त्याच्यामध्ये भरमसाठ वाढ होती, परंतु एवढे पैसे धरायची ताकद किंवा किमया हे केंद्र सरकार करत नाही आणि त्याच्यामुळं कृषी मूल्य आयोगाच्या चुकीच्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.